पण बालाजीबद्दल ना खूप मिक्स्ड रिॲक्शन्स असतात ऍक्टर्स म्हणून करताना पण, की बापरे बालाजीची सिरियल करावी की न करावी. काही जणांचा एक्सपिरियन्स खूपच छान आहे, काही जण डिसअपॉइंटेड आहेत थोडेसे नाव आणि सगळ्यामुळे. तुझा अनुभव काय आहे?
मी जनरली बोलणं टाळतो, म्हणजे मला अजिबात याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे की हा मी डायरेक्ट बोलतो वगैरे. पण ऑनेस्टली पहिली मालिका आणि I won't entirely blame the production house per se, पण कसं असतं, अनेक लोक इन्व्हॉल्ड असतात आणि वेगवेगळ्या लेवलवर इन्व्हॉल्ड असतात. सो एखाद्या प्रोडक्शन हाऊसमध्ये अल्टिमेटली तुम्हाला काय ट्रीटमेंट मिळते हे सगळं या गोष्टींवर अवलंबून असतं. पहिली मालिका आणि आता मागे वळून बघताना लक्षात येतं की नाही, आम्हाला काही काही बाबतींमध्ये फारच वाईट पद्धतीनं वागवण्यात आलं. खूप कमी पैशांमध्ये कामं करून घेण्यात आली, which is also fine, ठीक आहे, it's part of business आणि ते काय आता रडून उपयोग नाही. काही कोणी गनपॉईंटवर आम्हाला सांगितलं नव्हतं, त्याच मालिकेनं आम्हाला प्रसिद्धी मिळवून दिली आणि हे ते. पण तरीसुद्धा अगदी बेसिक बेसिक लेवलच्या गोष्टींपासून जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम येतात तर मग असं होतं की नाही यार, एक ना माणूस म्हणून प्रोफेशनली एखादं काम करत असताना तुला जर चार पैसे मिळत आहेत, तू दोन पैसे ठेव ना तुला, पण उरलेल्या दोन पैशांमध्ये चांगली ट्रीटमेंट दे, चांगल्या पद्धतीचं जेवण, चांगल्या पद्धतीची वागणूक, चांगल्या पद्धतीच्या इंडस्ट्री नॉर्म्सनुसार. तर या अनेक गोष्टी झाल्या नाहीत आणि मला माहिती नाही कसं, पण माझ्यामध्ये ते धैर्य तेव्हाही कुठून आलं मला माहिती नाही, पण मी त्याच्याविरुद्ध तेव्हा आवाज उठवला, मी बोललो, त्यांना सुनावलं मी त्या त्या वेळेला, कारण मला आधीचा कॉर्पोरेटचा अनुभव असल्यामुळे मला माहिती होतं की this is not right. सगळं मान्य आहे की तुम्ही आम्हाला संधी देताय, आमच्याकडून खूप मोठं काम घडतंय जेणेकरून आम्हाला पुढे आमचं करिअर घडेल, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही काय कोणाचे गुलाम आहोत. म्हणजे आम्ही सलाईन लावून ॲक्ट्रेसला उभं केलं आहे याच्यात काही मर्दुमकी नाही आहे, it is lack of planning. आम्ही नाईट नाईट शूट करतो, ही मजबुरी म्हणून एखाद्या वेळेला ठीक आहे, पण ही काही अभिमानाची गोष्ट नाही आहे. याचा अर्थ तुम्हाला तुमचं प्लॅनिंग नीट नाही करता येते. So shooting is all about planning. मी मासकॉममध्ये पण जे शिकलो, शूटिंग अकॉर्डिंग टू कन्व्हिनियन्स हा शब्द असतो. कन्व्हिनियन्सचा अर्थ तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये शूट करा. आजही आपण हे शूट करताना एक कॅमेरा तुझ्यावर आहे, एक कॅमेरा माझ्यावर आहे, हा कन्व्हिनियन्स आहे की प्रेक्षकांनी मला जास्तीत जास्त चांगल्या अँगलने मला बघावं. चित्रपटांमध्ये आपण हेच बघतो, जंगलातून कॅमेरा चाललाय, झाडं येत आहेत, म्हणजे ॲक्च्युअल तुम्हाला तिथे नेण्याचा फील आहे ना तो. सो हे बेसिकली कन्व्हिनियंट जागेत प्रेक्षकांना ठेवणं. तर जो आर्टिस्ट तुमच्यासाठी 13-13 तास काम करतोय त्याला तुम्ही बेसिक लेवलच्या काही गोष्टी देऊ नयेत, तर मला ते अजिबातच मान्य नव्हतं. आजही मी आत्ताही त्यानंतर जी काही कामं केली त्यामध्ये कधी कधी अधूनमधून खटके उडतात, अनेक गोष्टींबद्दल माझं मत आहे.
जे जाहीरपणे मी आत्ता सांगणं मला बरोबर यासाठी वाटत नाही की आत्ता मी त्याच क्षेत्रात काम करतोय, त्याच्यामध्ये निश्चित अनेक गोष्टी आहेत ज्या सुधारण्यासारख्या आहेत. पण पहिल्या मालिकेच्या निमित्तानं मला ना इन अ वे बरं वाटलं की मी ते बरंच शिकलो, मला कळलं. ते जर नसतं तसं घडलं आणि पायघड्या टाकून ट्रीटमेंट मिळाली असती तर आज कदाचित I would have been a different person. त्यामुळे कुठलेही बेटर फिलिंग्स नाहीत, पण डेफिनेटली वागणूक आणि ओव्हरऑल अनुभव बघता it was not a very pleasant one. आणि मी तेव्हाही आणि आजही आणि आयुष्यात कायम मी ऋणी असेन, मी थँकफुल असेन, मी आभारी असेन संजय मोने, सुहिता थत्ते, शीतल शुक्ल, त्या काळामध्ये आम्हाला हर्षदा खानविलकर, त्या काळामध्ये ज्या ज्या सिनियर मंडळींनी आम्हाला सांभाळून घेतलं ते बघायचे. आम्ही खूप मरमर करून काम करतोय, आमची पार रया गेली आहे. माझ्या रूममेट्सने 3 महिन्याचं भाडं नाही घेतलं माझ्याकडून, कारण मी कधी यायचो कधी जायचो काही पत्ताच नसायचा. जेवणाचे वांदे. त्या काळात या लोकांनी आमच्यासाठी घरून डबे आणलेत. त्या काळात या लोकांनी आम्हाला हा आपला संजय दादा तर घरातून काय काय बनवून यायचं ग पहाटे, त्यांना काय पडली होती. शीतल शुक्ल बिचारी घरून काय काय जेवण करून आणायची. म्हणजे आम्हाला असं झालं होतं की 2 वेळचं जेवण नाही मिळू शकणार का आम्हाला नीट. बाहेर तुम्ही स्टार म्हणून आम्हाला मिरवता ना, एवढे होर्डिंग लावता, झी काय सगळे काय एवढं हे करतात. सो मी हे नंतर चॅनललाही तक्रार केली होती, म्हणलं की एवढ्या एशियातल्या पहिल्या नंबरच्या म्हणवल्या जाणाऱ्या प्रोडक्शन हाऊसला या प्रकारची ट्रीटमेंट देताना लाज नसेल वाटत का, की किंवा माहितीच नसेल कदाचित त्यांच्या हो, म्हणजे अनेक गोष्टी आहेत ज्या मी I don't know फार जाहीरपणे बोलायची इच्छा होत नाही, कारण ते असं होतं की कशाला उगीच परत दलदलीमध्ये.
तिथपर्यंत पोहोचत नसेल.
तर इतके 2 वेळचे जेवणाचे वांदे असताना या लोकांनी आम्हाला ना घरचं खाऊन खाऊन, मला अजून आठवतंय सुहिता थत्ते घरून दहीभात घेऊन यायची आमच्यासाठी, तिला काय पडली होती खरं, ती स्वतःला एवढं खात असेल बिचारी, आमच्यासाठी एवढा घेऊन यायची. शीतल शुक्ल डबेच्या डबे भरून आमच्यासाठी खायला घेऊन यायच्या. संजय दादा फोन करायचा, मी संकर्षण कराडे आम्ही कधी त्याला पिकअप करायचो, कधी तो बसने यायचा, मग कधी काय तर पॅरामाऊंटचा खिमा आण, अमुकची इडली आण, कधी मी मस्त आभ्या घरी केल्या बरं का. तर हे आम्हाला कळायचं ग की हे ना आमच्यासाठी करतायत मुद्दा, त्यांना त्यांच्यापुरतं डबा हे ते, आणि उद्या त्यांनी सांगितलं असतं त्यांच्यासाठी बाहेरूनही आलं असतं जेवण. पण ती माझ्यासारख्या एखाद्या नवीन कलाकारासाठी इतकी मोठी गोष्ट असते.